आदरणीय वडील मंडळी, प्रिय बंधुभगिनींनो, सर्वांना हार्दिक प्रणाम. मला सांगताना अत्यंत आनंद होत आहे की आपले प्रिय आणि आदरणीय बंधू, भारताचे माजी राष्ट्रपती श्री रामनाथ कोविंदजी यांनी पूज्य बाबूजी महाराज यांच्या एकशे पंचवीसव्या जयंती सोहळ्याच्या समितीचे अध्यक्ष होण्यास सहमती दर्शविली आहे. पूज्य लालाजी महाराजांच्या वसंत पंचमी उत्सवापासून सुरू होऊन वर्षभर चालणारा हा उत्सव असेल. आपल्याला देशभरातील स्थानिक गरजा आणि संस्कृतीला साजेल अशा पद्धतीचे अजून अनेक योगोत्सव, ध्यानोत्सव आणि हार्टफुलनेस ध्यान सत्रे या वर्षभरात आयोजित करायची आहेत. पूज्य बाबूजी महाराज हे आपल्या काळातील सर्वात अग्रगण्य आध्यात्मिक शास्त्रज्ञ आहेत. आपल्या काळातीलच नाही तर संपूर्ण मानवतेच्या इतिहासात नव्या युगाची घोषणा करणारे ते अत्यंत दुर्मिळ असे व्यक्तिमत्व आहेत. महान शास्त्रज्ञांना गेल्या दहा वर्षात जे शोध लागले ते त्यांनी शंभर वर्षांपूर्वीच घोषित केले होते, जसे की आपल्या ग्रहाला असलेला सर्वात जास्त धोका बाहेर नसून आपल्या मनांमध्ये आणि हृदयांमध्येच आहे. त्यामुळे उपाय देखील आपल्याला हृदयातूनच मिळू शकतात. हृदय हा गाभा आहे. जागतिक शांततेची सुरुवात प्रत्येक व्यक्तीच्या मनाच्या आणि हृदयाच्या शांतीने झाली पाहिजे. यौगिक संप्रेषणाची शक्ती, प्राणाहुती आपल्या चेतनेतील बदलाद्वारे चारित्र्यात लक्षणीय परिवर्तन घडवून आणते. आपल्या प्राचीन आध्यात्मिक परंपरांचे मोठ्या प्रमाणावर पुनरुज्जीवन केले जात असून अध्यात्माच्या माध्यमातून मानवतेला एकत्र आणण्याकरिता एक नवीन ऊर्जा आता जागतिक स्तरावर विस्तारण्यासाठी जागृत झाली आहे. यामुळे एक नवीन संस्कृती निर्माण होणार आहे. हे सांगताना माझे हृदय आनंदाने ओसांडून जात आहे की आपले प्रिय बंधू श्री रामनाथ कोविंदजी, जे आपल्या श्री रामचंद्र मिशन संस्थेचे अत्यंत समर्पित अभ्यासी देखील आहेत, पूज्य बाबूजी महाराजांच्या जयंती समारंभाच्या समितीचे अध्यक्ष म्हणून आपल्या सर्वांना मार्गदर्शन करतील आणि या महत्त्वपूर्ण उत्सवाला भव्य यश मिळवून देतील. त्यांच्या मार्गदर्शनाने या वर्षाला अध्यात्माचा उत्सव बनवूया. धन्यवाद. नमस्कार.